पनवेल उसर्ली येथे खाजगी जमिनीतून संमतीशिवाय बिल्डरच्या फायद्यासाठी रस्ता करून देण्यास शेतकऱ्याचा विरोध. नैना आणि ग्रामपंचायत दबावाचा अवलंब करत असल्याचा शेतकऱ्यांनी केला आहे आरोप. नैनाच्या पॉलिसीनुसार मोबदला मिळाल्यास रस्त्याला विरोध नाही, पण जर मोबदला नाही मिळाला तर विरोध कायम असेल, असे यावेळी शेतकरी राम जयदास म्हात्रे यांनी सांगितले.
नैनाने नाही आहे रस्त्याला हे केलेलं आहे. उसर्ली ग्रामपंचायतीने नैनाला प्रथमतः माझं नाव रामजयदास म्हात्रे, मी शेतकरी आहे इथला, म्हणजे माझी आई शेतकरी आहे. आईच्या नावाने माझा हा प्लॉट आहे 41 गुंठाचा उसर्ली खुर्द ग्रामपंचायतमध्ये. तर त्या ग्रामपंचायतमध्ये असल्यामुळे उसर्ली ग्रामपंचायतीने नैनाला अर्ज केलेला आहे की जो तुमचा नैनाच्या मार्फत प्लॉट तयार झालेला आहे तो प्लॉट तुम्ही डिमार्केशन करून शेतकऱ्याला द्या. म्हणजे राहिल्या डिमार्केशन करून दिल्यानंतर 40 आणि 60% असा हिसाब होणार. मग राहिलेला मला डिमार्केशन शेतकऱ्याला करून दिल्यानंतर राहिलेला प्लॉटचा ते उसर्ली ग्रामपंचायत ही रस्ता बनवण्याच्या उद्देशाने त्यांनी नैनाला इथे बोलवलेला आहे. नैनाला आज रोजी उसर्ली ग्रामपंचायतीने बोलवलं आहे, तर ते बोलवलं आहे ते त्याही बोलवलेलं आहे, मी काही बोलवलेलं नाही आहे. ते त्यांच्या उसारलीच्या ग्रामपंचायत मार्फत बोलवलेलं आहे. पण तरीसुद्धा आलेले असतील तर त्याही ते डिमार्केशन करावा. पण केल्यानंतर नैनाच्या प्लॅनप्रमाणेच, नैनाचा प्लॅन जो आहे, आराखडा आहे, त्या आराखडाप्रमाणेच मला सगळ्या सुखसुविधा मिळावा, पाणी, लाईट, जो रस्ता त्यांचा होणार आहे नैनाचा त्याप्रमाणे सगळ्या सुखसुविधा मिळावा. मला त्याला त्याच्यामध्ये काही विरोध नाही आहे. आणि तर ह्या सगळ्या सुविधा मिळत नसतील तर माझा ह्या गोष्टीला, नैना गोष्टीला हा विरोधच आहे. नाही, नैनाला मी अर्ज केला होता. आता तारीख पेपर वगैरे बघायला लागेल कधी केला होता ते करून मला वाटतं काहीतरी 6-7 महिने झालेले आहेत का सदरचा RCC हा रस्ता उसर्ली ग्रामपंचायतीने बनवायला घेतलेला आहे. तो थांबवून माझ्या जागेमधून जाणार आहे, तो रस्त्याचं काम तुम्ही तात्काळ थांबवावा असा मी अर्ज नैनाला केलेला आहे. व त्याप्रमाणे आता नैनाने उसर्ली ग्रामपंचायतीला कोणत्या प्रकारे उत्तर दिलेलं आहे ते जी कल्पना नाही आहे मला. नैनाकडून नाही आहे, ग्रामपंचायतीकडून सांगण्यात आलेलं आहे. म्हणजे मला नाही सांगितलेलं आहे, दुसरे लोकांना म्हणजे ते न्यूजला व अर्जामध्ये म्हणतायत का खूप जुना रस्ता आहे, तर खूप जुना रस्ता वगैरे नाही आहे. 2014ला काहीतरी त्याही निधी टाकलाय असं ते दाखवत आहेत, त्याची मला आयडिया नाही आहे. कारण माझ्याकडून, माझ्या शेतकऱ्याकडून, आईकडून किंवा वडिलांकडून कोणत्याही प्रकारचा लिखापटी करून लिहून घेतलेलं नाही का आम्ही इथून रस्ता घेतो आहोत, तुमची कोणत्या प्रकारे हरकत आहे किंवा नाही आहे, हे कोणत्याही प्रकारे लिखापटी करून किंवा तोंडी उगलवून घेतलेलं नाही आहे. नैनाने जर माझ्या मागण्या केल्या तर माझा काही हरकतच नाही, पण मला नैनाप्रमाणे जो रोड बनणार आहे तो नैनाप्रमाणेच बनावा तरच मी एक्सेप्ट करणार ना. नैनाप्रमाणे जो प्लॉट मला देणार, नैना थ्रोनीच देणार, बरोबर आहे. ग्रामपंचायतचे थ्रोनी तर नाही देणार आहात, नैना थ्रोनीच जो प्लॉट मला देणार त्या नैना थ्रोनीच तुमचा रस्ता वगैरे असणार आहे ना, रस्ता असणार आहे, लाईट असणार आहे, पाणी असणार आहे, या सगळ्या सुखसुविधा तुम्ही तुमच्या नैनाच्या प्लॅनप्रमाणेच द्यावा. ग्रामपंचायतीच्या प्लॅनप्रमाणे घ्यायचं असतं तर मी एवढ्याला कधीच बिल्डिंग उभी केली असती. आता त्याची मला काय आयडिया नाही आहे. ते नैना प्रशासन आल्यामुळे 2012 का 13 पासून नैना प्रशासन आलेलं आहे, तिथपासून जवळजवळ मला वाटते 100 बिल्डिंगी उसर्ली ग्रामपंचायतमध्ये तयार झालेल्या आहेत, उभ्या राहिलेल्या आहेत. तोपर्यंत नैना प्रशासन हा झोपलेला आहे का काय करतोय ते आपल्याला काय आयडिया नाही. त्यांनी ते पाहणी करणं गरजेचं आहे. ते आमच्या अर्जाची वाट बघतायत का बाबा कोणी अर्ज केल्यानंतरच आम्ही बिल्डिंग चं काम थांबवायला जाणार, तोडण्यासाठी जाणार. हे काम नैनाचं आहे. त्याच्यामुळं ते कोणाची परमिशन घेतलेली आहे ते त्याही बघावं का बाबा आमची नैनाची परमिशन घेतली का नाही घेतली, ते आपल्याला तेवढ्या खोलामध्ये जायचं नाही.
मी शिवसेना तालुका उपतालुका प्रमुख या नात्याने हेच सांगतो की नैना ही 2013 साली आमच्या इथे आली. नैना आल्यानंतर आज 12 वर्ष झाले, नैनाचं कुठेही काही इन्फ्रास्ट्रक्चर नाही आहे. एक ब्रिज बनवला आहे तिथं देवदला, तो ब्रिज पण पाण्याखाली आता त्यावरनं पाणी जायला लागलं आहे. तर माझं म्हणणं एकच आहे की शेतकऱ्याची मागणी आहे ना, शेतकरी तुम्हाला मान्यता देत आहेत ना की तुम्ही 60% आमचा प्लॉट घ्या आणि 40%चा जो प्लॉट द्या, ही यांची पण मागणी आहे स्वतः शेतकऱ्यांची. मग तो 40% प्लॉट आत्ताच का ना तुम्ही तात्परता दाखवता रस्त्यासाठी, एवढी तात्परता तुम्हाला रस्त्यासाठी आहे, तुम्ही आलात सर्वे करता, तुम्ही सर्व करताय, मग हे करण्यासाठी तुम्ही प्लॉटला पण तात्परता दाखवा, त्यांना त्यांचा 40% प्लॉट मोजून द्या, त्यांना तिथं त्यांना काय लागणाऱ्या गोष्टी आहेत ते चार्जेस तुम्ही घेता सिडको वगैरे ते सोडून द्या आणि त्यांना बांधायला द्या. एवढीच मागणी आहे त्यांची, दुसरं काय मागणं करतच नाही.
आणि नैनाप्रमाणेच रस्ता वगैरे बनवून
आणि नैनाप्रमाणे रस्ता होईल ना तो, जर 60% प्लॉट जो उभा राहील त्यामुळे तुम्हाला काय करा, रस्ता बनवा, तुम्हाला काय करायचं ते करा, आम्हाला काही हरकत नाही. फक्त 40% जो प्लॉट आहे तो त्यांना द्या, त्यांच्या हक्काचा प्लॉट आहे तो.
आणि नैना प्राधिकरण असल्यामुळे ग्रामपंचायतीला कोणी अधिकार दिला का हा रस्ता बनवावा म्हणून?
हा,
जर बनवायचा असेल रस्ता तर नैनानेच बनवावा ना.
नैनाने रस्ता करावा ना स्वतःहून. नैना ग्रामपंचायतला कोणी अधिकार दिलेत का यामध्ये? ठीक आहे, ग्रामपंचायत करत असेल रस्ता, आम्हाला मान्य आहे की बाबा ग्रामपंचायत करते, सोयी सुविधेसाठी करते, तो तर तात्पुरता रस्ता होता पहिल्यापासून, तर आताही आहे, आता लोक जातात इकडनं. अशी कोणाची अडवणूक केलेली नाही कोणी, फक्त एवढंच आहे की जो 60%चा जो 40% तुम्ही प्लॉट देणार आहे तो देऊन टाका.
माझी जागा नाही, मी माझ्या जागेसाठी आलेलो आहे, बरोबर आहे. त्याही काय म्हटलेलं आहे ते मला काय त्याच्याशी घेणं देणे पण नाही ना, मला त्याबद्दल काय बोलायचं पण नाही. मी माझ्या जागेसाठी आलेलो आहे, मी माझ्या जागेमध्ये काही होऊ नये त्याच्यासाठी विरोध करण्यासाठी मी माझ्या जागेमध्ये आलेलो आहे. जर अनधिकृतपणे रस्त्याचं काम करत असतील तर मी अडवण्यासाठीच प्रयत्न करीत आहे आणि त्याप्रमाणे मी नैना प्रशासनाला तसा अर्जसुद्धा केलेला आहे की सदरचा उसर्ली ग्रामपंचायतीने RCC रस्त्याचा हा रस्त्याचा बांधकाम चालू केलेला आहे, तो तात्काळ थांबवा म्हणून असं मी नैनाला प्रशासनाला अर्ज केलेला आहे. कारण जेणेकरून माझ्या जागेमधून हा रस्ता नेऊ नये, कारण तो जो रस्ता बनणार आहे नैना ग्रामपंचायतीच्या मार्फत तो इथे झालेल्या ह्या बिल्डिंगींसाठी बनवण्याचा त्या उसर्ली ग्रामपंचायतीचा व कमिटीचा डाव आहे. नाही, टेन्शन हा शेतकऱ्याला आला आहे, <laughs> कारण जागा ही शेतकऱ्याची जाणार आहे. टेन्शन हा शेतकऱ्याला आलेला आहे. नैना प्रशासन आलेला आहे, तो नैना प्रशासन बोलवलं आहे, ते उसर्ली ग्रामपंचायतीने बोलवलं आहे डिमार्केशन करण्यासाठी. हा जो डिमार्केशन करण्यासाठी आलेले आहेत ते काय शेतकऱ्यांनी बोलवलेलं नाही आहे आणि त्यांनी आता डिमार्केशन करून घेतलेला आहे, तो त्यांच्या पद्धतीने करून घेतलेला आहे. याला माझी कोणत्याही प्रकारची मान्यता नाही आहे व कोणत्याही प्रकारे मी त्यांना होकार म्हणून दिलेला नाही आहे. हो, आपल्या जागेमध्ये जो काही सातबारा आहे तो आपल्या आईच्याच नावाने आहे आणि तो क्लिअर कट आहे सातबारा वगैरे. आणि मोकळी जागा तुम्हाला तर दिसतच असेल, इथं मोकळीच जागा आहे. आता ते म्हणतात इथून निधी टाकलाय वगैरे, काय टाकलाय ते, आता निधी टाकलाय ते आपल्याला त्याची काही कल्पना नाही आहे किंवा काही सांगितलेलं सुद्धा नाही आहे.
नैनातर्फे स्पष्टीकरण देण्यासारखं माझ्याकडे काही नाही आहे. फक्त आम्हाला जे आदेशाप्रमाणे अलॉट झालं आहे का नगररचना परियोजना क्रमांक 7 मधील अंतिम भूखंड क्रमांक 284 आहे, त्याचे सीमांकन देण्यासाठी आम्हाला पाठवले. सो मी सीमांकन जागेवर दिलेलं आहे, फक्त एवढंच माझी ड्युटी. ते पोलीस वरिष्ठ कार्यालयात म्हणजे ऑफिसमध्ये ठरवले जाईल त्यांना काय मिळणार काय नाही मिळणार. ते माझं काम फक्त याच्यासाठी आहे, डिमार्केशन ते सो मी दिलेलं आहे. हां, प्लॉटचं जे कामासाठी मला पाठवलं होतं ते काम मी केलेलं आहे. 284, हां, प्लॉट नंबर 284.
Aajchi Udyog Nagri News ला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.